आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
परंतु आपण एका पतिव्रता स्त्रीकडून तिच्या पतिकुळाच्या प्रतिष्ठेसाठी बलिदानाचा अधिकार हिरावू शकत नाही.
बलिदान?
हो, बलिदान. शास्त्र सांगतं, तजेत एकम कुलसार्थ्य ग्रामसार्थ्य कुलम तजेत. कुळाच्या कल्याणासाठी व्यक्तीचं बलिदान उचित आहे, अन्यथा इतिहास आपल्या दोघांना भित्र ठरवेल. जेव्हा महाबलिदानाची वेळ आली तेव्हा राजमहालातील भोगविलासाचा त्याग करू शकले नाही आणि आपल्या धर्म आणि कर्तव्यांपासून तोंड फिरवून न्याय आणि अन्यायाचा सहारा घेत बसले. त्या दिवशी तुम्ही लक्ष्मणला सांगितलं होतं की गंगाकिनारी ऋषींच्या आश्रमामध्ये काही दिवसांसाठी मला सोडून ये. बस त्याच आज्ञेनुसार मी लक्ष्मणला बोलावणं धाडलं की रथ आत्ताच घेऊन ये, रात्रीच निघून जाणं उचित होईल.
सीते, सीते, आम्हाला विवश करू नकोस. तुला जाण्याची अनुमती देऊन आम्ही अन्यायाची पुष्टी नाही करू शकत.
परंतु आपण एका पतिव्रता स्त्रीकडून तिच्या पतिकुळाच्या प्रतिष्ठेसाठी बलिदानाचा अधिकार हिरावू शकत नाही.
बलिदान?
हो, बलिदान. शास्त्र सांगतं, तजेत एकम कुलसार्थ्य ग्रामसार्थ्य कुलम तजेत. कुळाच्या कल्याणासाठी व्यक्तीचं बलिदान उचित आहे, अन्यथा इतिहास आपल्या दोघांना भित्र ठरवेल. जेव्हा महाबलिदानाची वेळ आली तेव्हा राजमहालातील भोगविलासाचा त्याग करू शकले नाही आणि आपल्या धर्म आणि कर्तव्यांपासून तोंड फिरवून न्याय आणि अन्यायाचा सहारा घेत बसले. आणि स्वामी, आपण विभक्त होऊनही कधी विलग होणार नाही. आपलं नित्य मिलन आहे. जेव्हा कधी एकटे असू तेव्हा एक दुसऱ्यांशी मनाच्या गोष्टी बोलू शकू, एक दुसऱ्यांच्या मनाची गाणी ऐकत जाऊ.